कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण पाटगाव येथे आलो आहोत. वैभव शिंदे जे पाटगावमधील प्रगतशील शेतकरी आहेत, कोणतीही मोठी पिके न घेता छोट्या छोट्या पिकातून चांगलं उत्पादन कसं घ्यायचं हे त्यांच्याकडे बघून कळतं. त्यांनी वांगी लावलेली आहे आणि वांगी पिकाचं चांगलं उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम आपला जर पट्टा बघितला तर मिरज पूर्व भाग हा द्राक्ष आहे, ऊस आहे, पट्टा आहे. मात्र आपण एक छोट्या पिकाकडं म्हणजे वांगी पिकाकडे वळून 3 ते 4 महिन्याच्या पिकाकडं आपण कशा पद्धतीने वळालात?
सुरुवातीला आमची पण द्राक्षबाग होती, पर पाण्यामुळं द्राक्षबाग तोडावी लागली.
ओके
नंतर म्हैसाळचं पाणी आल्यामुळं किरकोळ 3-4 महिन्याचं पीक करायचं ठरवलं.
ओके.
त्यामुळं वांग्याचं म्हणजे फिक्स केलं.
वांगी यावर्षीच पहिल्यांदा लावली आहेत का? आपण किती वर्ष झालं वांगी करतात?
गेली 5 वर्ष आमचं वांग्याचा प्लॉट आहे. प्रत्येक वर्षी 1 ते 2 प्लॉट असतात. यावर्षी तर 2 प्लॉट आहेत, एक 1093 आहे आणि एक कुडची आहे.
शिंदेसाहेब, वांगी आपण लावलेला आहात. आपल्याकडे शेती किती आहे आणि शेतामध्ये सध्या कोणकोणती पिके आहेत?
सध्या माझ्याकडे शेती 2 एकर आहे. शेतामध्ये ऊस आणि 2 प्लॉट वांग्याचे. टोटल 1 एकर ऊस आणि अर्धा अर्धा एकर 2 प्लॉट वांगे.
ओके. शिंदेसाहेब, शेती म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं जे आहे ते पाणी आहे. या 2 एकर शेतीसाठी आपल्याकडे पाण्याचा स्रोत काय आहे?
पाणी बोरवेल पण आहे आणि म्हैसाळ योजनेचं पाणी पण येतं आहे आमच्या.
ओके. आता आपण मग वांगी लावलेले आहात, ही कोणत्या व्हरायटीज लावला आणि त्याची लागण कधी केला?
सध्या आता लावलेली वांगे आहेत दोन्ही पण व्हरायटीचे आहेत माझ्याकडं. 1093 लावलं आहे ते 18 जुलैला आणि कुडची लावलं होतं ते 4 महिने लावलं होतं.
बरं.
मग दोन्हीचा विषय काढला तर आत्ता कुडची आहे ते पण चालू आहे आणि 1093 आत्ता चालू झाले.
ओके. आता दोन्ही व्हरायटी आपण लावलेल्या आहात. मार्केटला सगळ्यात जास्त मागणी कोणत्या व्हरायटीला आहे?
मार्केटला मिरज sangli म्हटलं तर कुडची चालतं आहे आणि कोल्हापूर म्हटलं, बाहेरचं मार्केट म्हटलं तर 1093, हर्ष ह्या 2 व्हरायटी चालतात बऱ्यापैकी.
शिंदेसाहेब, वांगी पीक एक म्हणजे तसं बघितलं तर खर्च कमी आहे आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे वांगी पिकातून चांगलं उत्पादनही मिळू शकतं शेतकऱ्यांना. मग वांगी लावत असताना आपल्याला जमीन कशा पद्धतीची हवी?
आता आमची तर पूर्ण जमीन दोन्ही, एक काळा एक तांबडा, दोन प्लॉट आहे त्याचे. मग दोन्ही पण जमिनी म्हणजे बऱ्यापैकी चांगले आहेत.
ओके
शेणखत बऱ्यापैकी घातलं तर दोन्ही जमिनीत उत्पन्न बऱ्यापैकी चांगलं होऊ शकतं.
ओके. शिंदेसाहेब, आता सध्याच्या 2-3 वर्षामध्ये बघतोय आपण मल्चिंग करून शेतकरी जास्त पीक घेण्याकडे भर आहे. मल्चिंगचे फायदे काय होतात?
मल्चिंगचे फायदे म्हटलं तर कीड व्यवस्थापन होतं आणि बऱ्यापैकी रोग कुठला जास्त अटॅक करत नाही आणि तणाचं म्हणजे जास्त भांगलणी खर्च वाचतो बऱ्यापैकी.
ओके, बरोबर. भांगल्याने खर्च वाचल्यामुळे आपण मल्चिंगकडं वळलेलं चांगलं आहे.
हां, पाणी व्यवस्थापन होतं.
बरोबर. आणि आपल्याला विद्राव्य खते जर सोडायची असेल तरी पण ठिबकद्वारे सोडता येतात. पण आपण 2 एकर शेती आहे, यामध्ये सर्व ठिबक केलेली आहे का पाटपाण्यानं पण काही शेती आहे?
नाही नाही, पूर्ण टोटल टेबक जर
ठिबकचा फायदा कसा आपणास झाला?
टेबकचा फायदा पाटानं पाणी पाजायचं म्हटलं तर एका वेळेला जवळ 10 टँकर पाणी लागतं आणि टेबकनं सोडायचं म्हटलं तर 10 टँकरमध्ये पूर्ण बऱ्यापैकी 1-2 महिने 3 महिने चालते.
ओके, बरोबर. शिंदेसाहेब, वांगी करत असताना शेणखताचं महत्त्व जास्त आहे, मग शेणखत किती असावं एकरी?
आता माझे तर प्लॉट अर्धा अर्धा एकराचे असतात. बऱ्यापैकी अर्धा एकराला 4 ट्रॉली खत शेणखत बऱ्यापैकी वापरतो मी.
ओके,
आणि रसायनचा विषय काढला तर ते ड्रिपद्वारे बऱ्यापैकी सगळे जास्त.
बरं. त्यामध्ये भेसळ डोस काय घातला का बेड करत असताना?
बेसळ डोस 10-26 2 पोते, परत युरिया 1 पोतं, परत मॅग्नेशियम फेरस घटक बॅग टोटल.
ओके,
हां, परत
बाकीचे म्हणजे विद्राव्य.
हां विद्राव्य बाकीचे.
ओके. रोपं आपण कोणत्या रोपवाटिकेतनं आपण घेता दरवेळी? आता 5 वर्ष झालं रोपं घेतात, कोणत्या रोपवाटिकेमधून आपण खरेदी करता?
भूधन रोपवाटिका भोसेपाटा. हां,
ओके. आणि रोपं लावल्यापासून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाढीचं ग्रीप घेण्यासाठी आळवणी आहे. आळवणीचं महत्त्व कशा पद्धतीने आहे शिंदे साहेब?
आळवणी बऱ्यापैकी जर म्हटलं तर आळवणी जर नाही पडले तर प्लॉट बऱ्यापैकी 15 ते 20 दिवस लेट चालू होऊ शकते, चालू होतेच बऱ्यापैकी. त्यामुळं मग त्यामुळे आळवणी पहिल्या तिसऱ्या दिवसापासून आळवणी आमची चालू असते.
बरोबर. ओके.
15 दिवस बऱ्यापैकी प्लॉट आळवणीवरच असते आमचा आणि त्यानंतर काय असेल तर ड्रिपद्वारे चालू होते.
वांग्यावर शिंदेसाहेब सर्वात जास्त कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो, म्हणजे कोणत्या किडीचा प्रादुर्भाव होतो?
शेंडाळी सगळ्यात जास्त प्रादुर्भाव होतो.
ओके.
शेंडाळी आणि ते फळ पोखरण अळी या दोन्ही एकच असतात बऱ्यापैकी. त्याच टोटल जास्त म्हटलं खर्च त्यांचाच होतो.
करपा थ्रिप्सचा वगैरे प्रादुर्भाव होतो का?
करपा थ्रिप्सचा प्रादुर्भाव होतो, कमी प्रमाणात होतो. शेंडाळी जास्त प्रमाणात होतो.
बरं. शेंडाळीचं नियंत्रण करण्यासाठी कशाचा वापर केला आपण?
शेंडाळी नियंत्रण करण्यासाठी बऱ्यापैकी आत्ता कीटकनाशकांचा बाजारात उपलब्ध आहे त्यांचा वापर.
जैविक औषधांची कधी फवारणी घेतली का?
जैविकचे सध्या तर मी वापर केला नाही, पण आता इथून पुढं जे करायचं आहे, जे नियोजन आहे ते जैविकच्या ह्याच्यावर करायचं.
ओके. शिंदेसाहेब, वांगी लावल्यापासून किती दिवसांनी वांगी चालू होतात?
आता कुडची चालू झालं 50 दिवसात चालू होते आणि 10-93 चालू झाले 40 दिवसात चालू झाले ते.
बरोबर.
मग लावल्यापासून रेट कशा पद्धतीने आहे आता सध्या मार्केटला? रेट स्थिर आहे का?
आता सुरुवात लावली त्यावेळी कुडचीचा रेट सुरुवात स्टार्ट होता, आता 80-90चा रेट होता आणि आता 10-93 आता चालू झाले, याचा आता 30-35 रुपये रेट चालू आहे.
ओके. वांगी असू द्या किंवा आपले कोणतेही माळवा किंवा फळ आपण भाजीपाला करतो, ते दिसण्यासाठी चमक महत्त्वाची आहे आणि ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी कोणत्या टॉनिकचा वगैरे वापर करता का आपण?
नाही, असं काही नाही, शेणखतावर जर वापर असला बऱ्यापैकी तर चमक राहणारच.
चमक काही लागणार नाही.
हा, चमक राहणारच मला बऱ्यापैकी.
Okay okay. शेणखताचं महत्त्व चांगलं आहे.
हा, शेणखताचं महत्त्व चांगलं आहे.
आजपर्यंत आपण शेणखताचा अनुभव कशा पद्धतीने आला?
आपण जास्त शेणखतच वापरतो, 4च्या ठिकाणी 5 डबा वापरून परत शेणखतच वापरतो.
बरोबर, पण ते खूप चांगलं आहे.
हां, चांगलं आहे.
बरोबर. गोगलगायचा प्रादुर्भाव काय राहतो का इकडे?
नाही, आमच्याकडं तर गोगलगायचा प्रादुर्भाव नसतं, फक्त ऑक्टोबर नोव्हेंबर ह्या महिन्यात राहतो, पण त्या महिन्यात आपले काही लागत नसते, त्यामुळे काय प्रादुर्भाव नाही.
बरोबर. शिंदेसाहेब, सध्या बघितलं तर पाऊस पण येतोय, ऊन पण येतोय, त्यामुळे ऊन पावसाच्या या खेळामध्ये कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो?
सध्या करपा जास्त प्रमाणात आहे, करपा बॅक्टेरियाचं प्रमाण जास्त आहे सध्या तर विषय.
बरं.
आणि कसं 2-3 महिने प्लॉटमध्ये बऱ्यापैकी कुठला जरी प्लॉट असला तर पाणी राहिलेलंच आहे, 2.5 महिने झाले बऱ्यापैकी, त्यामुळं उत्पन्न ह्या वर्षी बऱ्यापैकी घटच आहे प्रत्येक वर्षीच्या मानानं.
ओके. वांगी लावल्यापासून आत्ताचे उत्पादन म्हणजे किती टन माल निघाला आत्तापर्यंत आपला कुडचीचा?
आत्तापर्यंत जवळजवळ 5 टन माल निघाला असेल.
बरं. आणि वांगी लावल्यापासून खर्च किती आला आपणास?
खर्च आत्तापर्यंत 1 लाखाच्या वर खर्च केला असेल.
बरं. आणि त्यामधून खर्च वजा जाता निव्वळ उत्पादन किती मिळालं?
निव्वळ उत्पन्न काढलं तर निव्वळ नफा काढला तर सरासरी रेटचा जर विषय काढला तर रेट कमी जास्त होतो, 80-90 होतं.
बरोबर.
आता तसं जर म्हटलं तर आता 30-35 चालू आहे, 30-35 झालं त्यापासून रेट काढला तर जवळजवळ खर्च वजा काढला तर 1-1.25 लाख रुपयाचं उत्पन्न शिल्लक.
म्हणजे चांगला आहे. म्हणजे मोठ्या पिकातून सुद्धा एक वर्षाची वार्षिक पिकातून सुद्धा न मिळता येत छोट्या 3 महिन्याच्या 4 महिन्याच्या पिकातून मिळू शकतं.
हां, पूर्ण तर द्राक्ष बागेचा विचार केला 1 वर्षाचं पीक होतं, त्या हिशोबाने जर म्हटलं तर किरकोळ पिकं परवडतात.
बरोबर. मशागत सर्वात शेतात महत्त्वाची आहे. वांगी करताना सुरुवातीला मशागत कशा पद्धतीने करून घ्यावी?
सुरुवातीला नांगरट केली, त्यानंतर शेणखत टाकलं, त्यानंतर रोटर मारलं, रोटर मारल्यानंतर बेड डबल लावले, बेड लावल्यानंतर त्या बेसल टाकला, त्यानंतर मल्चिंग आणि त्यानंतर लागण.
ओके. ओके. शिंदेसाहेब, रोपं लावल्यापासून त्याची काय मर वगैरे होते का त्या झाडांची?
टेम्परेचरच्यावर राहतं बऱ्यापैकी. टेम्परेचर कसं आहे म्हणजे उन्हाळ्यात मर होणार जरा, आता ह्यात जून जुलै महिन्यात काही मर व्हायची शक्यता कमी आहे.
ओके. शेवटचा प्रश्न शिंदेसाहेब, मोठे पिकं आपण करून आता छोट्या छोट्या पिकांकडे वळात, माळवं करत आहात, वांगी करत आहात, वांगी आपण 5 वर्ष झाला करत आहात, अजूनही काही शेतकरी म्हणजे छोट्या पिकाकडे वळत नाहीत, या शेतकऱ्यांसाठी आपण काय सांगाल?
आता शेतकऱ्यांसाठी सांगायचं म्हटलं तर छोटे किरकोळ पिकं वाढतं, ह्याला कमीपणा वाढतं हे करायला, काय ह्याच्यात हे नाही असं, म्हणजे बऱ्यापैकी असं मला पण बऱ्यापैकी म्हणते तसं, कशाला करायला हे करायला, खर्च जास्त आहे, हे जास्त आहे. जरी खर्च असला तर बाकीच्या पिकाच्या मानानं म्हटलं तर हे पीक परवडते.
तर शेतकरी बंधूंनो, आपणास शिंदेसाहेबांच्या अनुभवातून एक आले की सर्व शेतकऱ्यांनी एकच जर पीक घेतलं तर आपला रेट पडेल, आपणास उत्पादन मिळणार नाही. मात्र शेतकरी काय म्हणतो हे न ऐकता आपण आपल्या बुद्धीचा वापर करून आपण मार्केटचा अभ्यास घेऊन जर आपण शेती केली तर ती नक्कीच फायदेशीर होऊ शकते, हे आपणास वैभव शिंदे यांच्या माध्यमातून आपणास कळाले. तर शेतकरी बंधूंनो, त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
9096242438.
आपणास वांगी पिकाबद्दल काही मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती त्यांना कॉल करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.